सोयगाव तालुक्यात शेतकऱ्यांचा संताप उसळला. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती नुकसानीबाबत शासनाकडून अद्याप मदत न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत प्रशासनाचा निषेध नोंदवला. सिल्लोड एक्सप्रेस प्रतिनिधी शेख शेरू, सोयगाव. मोर्चादरम्यान शेकडो शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत तहसीलदार मनीषा मेने यांची भेट घेतली आणि आपली व्यथा मांडली. तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून लवकरात लवकर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं असलं तरी शेतकऱ्यांचा रोष ओसरण्याचं नाव घेत नाहीये. शासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी प्रतिकात्मकरित्या तहसील कार्यालयास कुलूप ठोकत निषेध व्यक्त केला. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पंचनामे पूर्ण होऊनही अद्याप एक रुपयाही अनुदान मिळालेलं नाही. दिवाळी निघून गेली पण आमच्या घरात अजून अंधारच आहे, असं एका शेतकऱ्याचे हताश उद्गार होते. शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की जर मदतीचा तोडगा लवकरच निघाला नाही तर पुढील काळात मोठ्या आंदोलनाची तयारी केली जाईल.
व्यापारी आज आमची मका अकराशे बाराशे रुपयाने घेत आहे. तसेच शंभर टक्के पीक विम्याची रक्कम या ठिकाणी आम्हाला मिळाली पाहिजे, कारण आता पीक काढणीचा प्रयोग होता, त्याच टायमाला निसर्गाने अकृपा केली असून सर्व पाण्यामध्ये गेलेला असून आता शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
मध्ये मिळालंय किंवा भडगावमध्ये मिळालंय, बाजूला बाजूच्या जिल्ह्यात आपल्याला मिळालं नाहीये. तर त्या बाबतीमध्ये ई केवायसी ची साईट बंद आहे, त्याच्यामुळे आपल्या खात्यामध्ये पैसे गेलेले नाहीत आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या. आमच्या लेवलचं काम पूर्ण झालेलं आहे. सव्वीस हजार
नाही मॅडम, तुम्ही खात्यावर पैसे केल्यानंतर मी ई केवायसी नंतर होते.
सव्वीस हजार ऐकून घ्या तुम्ही, असं नका करू काळे साहेब, हा तुम्ही समजून घ्या प्रोसिजर काय आहे ती.
हा बरोबर.
हा कारण जे आधी याद्यामध्ये सुद्धा काही कमतरता होती ती सुद्धा आपण व्यवस्थितरित्या पूर्ण करून याद्या सव्वीस हजारच्या अपलोड केल्या. ई केवायसीची साईट जशी सुरू होईल तशी ते खात्यामध्ये पैसे जाणार. आणि दोन हजार पंचवीसची गोष्ट जी आहे ती फार्मर I डीवर अवलंबून आहे. फार्मर I D आता आपले पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहे, त्याला ई केवायसीची गरज नाही, कारण दोन हजार पंचवीसची गोष्ट आहे ती.
झाले झालेली.
ती आता आज संध्याकाळी किंवा उद्यामध्ये अनुदान आलं तर ते पण लगेच तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे. त्या आपल्या याद्या तयार आहेत, त्याच्यामध्ये दोन आहेत प्रकार, शून्य ते दोन हेक्टर, दोन ते तीन हेक्टर. त्या पण याद्या आम्ही पूर्ण मेहनतीने सगळे कर्मचारी बसून तयार केलेल्या आहेत, दिवाळीच्या बसून तयार केलेल्या आहेत आणि त्या पण आपल्या पूर्ण तयार आहेत. फक्त आता चोवीस ई केवायसीचं काम आहे आणि पंचवीस शासनाचा आला आपल्याला अनुदान की आपण लगेच अपलोड करणार आहोत.
ते केवायसी जर एक महिना जर
आणि आताच आताच ऐकून घ्या ऐकून घ्या आताच माननीय जिल्हाधिकारी सरांची व्ही सी झाली, त्याच्यामध्ये सुद्धा हेच निर्देश दिलेले आहेत की तुमच्या याद्या पूर्ण तयार ठेवा, जी आर आला की लगेच अपलोड करायचे. तर आमची पूर्ण तयारी आहे, आमच्या याद्या पूर्ण आहे.
प्रोसिजर किती दिवस चालेल मॅडम?
बरं मॅडम, समजा याद्या तयार झाल्या, ऐका, याद्या तयार झाल्या, तुमच्याकडे पैसे अवेलेबल आहे का?
प्रोसिजर काय
समजा याद्या तयार झाल्या, तात्काळ पैसे पडतील का? पैसे याचे नुसतं पैसे नाहीये, फक्त यादीचं नुसतं नाव दाखवताय की यादी तयार आहे.
येऊ तर द्या. नाही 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 काय साहेब, असं तुम्ही कृपया गैरसमज करून घेऊ नका.
माझा प्रश्न काय ऐका ना मॅडम, एक मिनिट, एक मिनिट. माझा एकच सिंपल प्रश्न आहे, सिंपल ऐका ना, एक सिंपल ऐका ना, माझा प्रश्न ऐका तुम्ही, माझा प्रश्न ऐका.
बोलू द्या, बोलू द्या, त्यांना ऐकून तर घ्या.
शासनाकडे शेतकऱ्यांना द्यायला पैसे आहे का? का फक्त हे निमित्त टोलाटोली चालू आहे की केवायसी आहे, अमुक आहे, डमुक आहे?
तेच आहे, तोच प्रकार तोच प्रकार आहे, जळगाव जिल्ह्यात
आम्हाला योग्य निर्णय द्या. शेतकरी आशेवर आहे तुमच्या, शेतकरी आशेवर आहे मॅडम.
नाही नाही,
तोच प्रकार आहे तो.
हे टोलाटोली करू नका.
नियम आहे ना, पैसे आहेत.
शेतकरी फक्त आशेवर आहे, खरं पडणार आहे का नाही पडणार आहे?
दुकानदारांचाच फायदा करणं आहे.
हे बघा, आशा आहे.
जर का पैसे नसेल ना, पैसे नसेल ना, आम्ही माझा पहिला
तुम्हाला ऐकूनच घ्यायचं नाही.
फंड उपलब्ध असेल तर टाकून द्यायला काही हरकत नाही ना.
हा, आहे का अवेलेबल?
पैसे पैसे आपल्याकडे आहे, चोवीस चे पैसे आहेत. आपण याद्या
आणि
चोवीस चोवीस नाही, आता पंचवीस बोलला मी,
चोवीस तीस लोक आहे.
दोन हजार पंचवीस
पंचवीस आताच.
चोवीस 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 काय लावले?
अरे चोवीस मधले किती लोक मला मला विषय
किती लोक आहे? तीस लोक, चोवीस किती लोक आहे? काय सांगतील ते?
दोन हजार चोवीस
चोवीसचा काही संबंध नाही, चोवीसचा काही संबंध नाही.
मॅडम, आम्हाला चोवीस आता ते नुकसान झालंय.
पंचवीसचा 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 प्रश्न विचारा.
आता ऐका ना, ऐका ऐका, आता काय आता ते नुकसान झालंय मॅडम आमचं, आता ते नुकसान झालंय आठ ते तर नुकसान भरपाई म्हणतो, मागचं नको आम्हाला.
पंचवीसचा विचारा. हा, पंचवीसचा. चोवीसचा काही संबंध नाही.
पंचवीस
पंचवीस आला की लगेच अपलोड होणार आहे. याद्या तयार आहेत.
म्हणजे जी आरच आला नाही अजून.
पंचवीसचा बोला, चोवीस.
पैसा नाही.
टप्प्याटप्प्याने जी आर येतोय, प्रत्येक जिल्ह्याच्या टप्प्याटप्प्याने येतोय.
यार दाखवा.
आपल्याकडे आला की आपण
पीक विम्याचं काय लोकांना?
ठीक आहे, आपल्या जी आर नाही आलाय.
काय सर?